सवय नाही ना आम्हाला दोघांना ट्रॅकिंग वगैरे करायची. दरवाजा तिथे आहे. नमस्कार मित्रांनो, तर आता आम्ही चाललोय रायगडला आणि आणि आम्ही ब्लॉग मधूनच स्टार्ट केलाय.
आणि मधूनच ब्लॉक केलेला स्टार्ट आहे.
खालापूरला पोचलो आपण आणि इथे फक्त येण्याचा रिझन आहे, हा बदलापूरवरून आलाय,
याला बोलतात याला बोलतात अर्धी इन्फॉर्मेशन देणे.
हा बदलापूरवरून आलाय आणि आम्ही आलोय मरोळमधून.
हा कोण?
याला हा अरे हा दिसत पण नाही.
दिसलो का?
हा आता दिसला रे.
फोगलाईट लाव. दिसते.
फॉगलाईट. हा हे पण सांगायचं बाकी होतं.
फोगलाईट.
दाखव रे जरा.
मी नवीन गाडी.
लाव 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 चालू कर. हा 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 आम्ही दिसतोय आता, आम्ही दिसतोय.
चकाकलो चकाकलो. आता आता बरोबर दिसतंय.
हे सुद्धा नवीन लावलंय याच्यासाठीच, रायगडसाठीच. आणि आता टाइम झाला आहे दीड वाजलेत रात्रीचे. आम्ही निघालोय घरातून अकरा वाजता.
दळिंदर लोक.
आता काय दलिंदर हाय तर हाय, एवढा लेट निघाले तर निघाले.
अरे हाय तर हायचा प्रश्न नाही, हाय तुम्ही लोक दलिंदर. साले मला बोलले दहा वाजता भेटणार आम्ही. दहा वाजता का अकरा वाजता निघाले. त्यात त्यात वाशीला किती तास?
दहा वाजता
एक तास तुमचा वाशीला टाइम. हा हा आरामी.
आम्ही अकरा वाजता
हा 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 पळतोय बा तोंड घेऊन आता.
हा अरे हा तिथे जेवायला जेवायला त्यांनी साडे अकरा वाजले.
हा मला बोलला काय माहितीये काय, शूज घालायचेत आणि निघणार आहे. दळबद्री साले. काय
तर आपण आता राईड कंटिन्यू करूया. आणि जिथे आता इथे तर रात्र झाले, काय दाखवता नाही येणार. फक्त आपण जिथे थांबू तिथे ब्लॉग चालू करू बस.
या डोळ्या मारतो सुटेल का तुझ्या आजे.
Bye bye.
नाही, कोणच नाही दिसत.
तर मित्रांनो आता आम्ही पाळीला थांबलोय.
अजय तू एकटा दिसतोय त्याच्यात, तू एकटा दिसतोय.
नाही दिसत आहे.
हॅपी दिवाळी मित्रांनो
हॅपी दिवाळी सगळ्यांना, हॅपी दिवाळी.
आणि अजयच्या बहिणींनो.
हा चालेल ना सगळ्या माझ्या बहिणी. तर मित्रांनो सगळ्यांचे कुळे आता जरा दुखतात आहेत, म्हणून आम्ही इथे जरा थांबलोय. जरा पाय वगैरे स्ट्रेच करतोय. शुभो तिकडे धार मारतोय. अरे हात
झाला काय बाबा, परत शिवी दिलीस. अरे
परत हे परत परत शिवी का दिली तू?
बिप्टन लाव बिप्टन.
पिपटोम तर लावेनच, पण अशी शिवी नको देत जाऊ रे.
तो बघ दुसरा.
हा दुसरा पण भेटला, दुसरी सुंदरी.
हे बघा गुरव काका, तुमचं मुलगा काय करतो?
तर इथून फक्त दहा किलोमीटर बाकी आहे रायगडसाठी. आणि नाही येऊ दे ना त्याला पण.
ये बॅग तरी दे
अरे एक सबस्क्रायबर अजून वाढेल ना.
अजय, अजय बॅग तरी दे, बॅग दे ना.
काय बोलतोय? बॅग कशासाठी पाहिजे तुला?
अरे चोमे मी आता सॉक्स बॅग तरी दे, शूज काढले.
शूज काढलेत? अरे इथे नाही काढायचे, वरती काढायचे शूज.
हा हा दे.
अरे शूज इथे का काढले?
बॅग दे ना, बॅग दे तरी दे. माझ्या पायाला वात आले दे.
काय आलं?
वात आले पायाला दे.
मग तू शूज का घालून आला?
हा दे.
सँडल घालायची ना.
दे दे.
काय देऊ?
बॅग दे, बॅग बॅग दे. अरे पॉकेट तरी घे म्हणजे पॉकेट.
ऑल ऑल सेट. गाडीला इथे हेल्मेट लावलाय, गाडीच्या पाठी दगड लावलाय आणि इथून वरती फोर्ट आहे.
हे ला- सगळे अटकवले.
हा सगळे अटकवले.
असे वर कोण अटकवू शकतो?
तिकडचे झालेत का? तो एक तिकडे.
तुझा तिथे अडकवलाय.
सकाळचे साडेपाच झालेत बरोबर. आणि रस्ता थोडा इथे पायवाट वगैरे काहीच दिसत नाही, अजून अंधारच आहे. हा बोल. आणि भरपूर जण पोचलेत तरी पण रस्ता दिसत नाही म्हणून थोडा तोंड वगैरे नाही दाखवत आहे. ओंकार आणि मी काहीतरी दोनशे सीड्या चाललो असणार आणि थकलो आहे. सवय नाही ना आम्हाला दोघांना ट्रॅकिंग वगैरे करायची, तर हालत टाईट झाले. रोज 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 गाडी चालवून चालवून चालणं काय ते विसरून गेलो आहे. पण आता कंटिन्यू करू. बाकी सगळे चढतात आहेत.
लागतो बहुत. हो इथं हवं लागतो मस्त पैकी.
इथे काय हवा लागते.
बसलो तर दमून जातो भाऊ.
हम्म म्हणून मी बसत नाही आता.
उभं राहिलेलं परवडतं.
हा थोडा एक सेकंड दोन सेकंड बसतोय आणि निघतोय रिटर्न.
मी बसतच नाही अजून पण.
पण
बसलं ते जास्त थकतो.
आता पायऱ्या लावल्यात म्हणून, तर आधीच्या काळात कसे लोक चालायचे. आता हळूहळू उजेड पडतोय. आता फोर्टचा टोक पूर्ण दिसतोय, एवढा उजेड पडलाय. दरवाजा तिथे आहे. अजून इथून Raigadaमध्ये एंटर केला आहे. दरवाजा सात वाजता ओपन केलेला. त्याच्यानंतर थोडेफार व्हिडिओ वगैरे काढलेत आणि इथे एक टोकाला आलो आहे, बघूया. तर ह्या टोकाला आलेलो आणि इथे आपल्याला
इथं इथं भाऊ चौघे.
इथे ह्या टोकाला आलेलो आणि इथे तोफ दिसले आणि या तोफेच्या गोळ्या भरपूर आहेत अशा.
तोफेचे गोळे बघ खाली आहेत.
आणि हा बघा व्ह्यू.
तिथून खाली जागा बघ.
इथे मस्त तोंड वगैरे धुतलंय धबधब्यात, बॉटल वगैरे पाणी वगैरे भरून घेतलंय. आणि पाणी एवढं गारगार आहे ना, पूर्ण झोप आलेली आहे आम्हाला, ती झोप उडून गेली आता. आणि आम्ही आता कंटिन्यू करतोय वरती चढायला. शंभर शंभर पायऱ्यांमध्ये हालत टाईट होते आपली.
धन्यवाद. बस आमची जिरली.
सगळ्यांना दम लागलाय. तोंड दाखवा जरा तुमची. आणि ते दोघे ते वरती गेले, पोचले ते वरती. इथे मासे आहे असं बोलतोय हा. अरे बापरे, खरंच मासे आहेत. जास्त वरती नाही, खालीच उतरतो, सॉरी. पण मासे वगैरे खरंच चांगले होते. नाही खायचं मन तर आज नको, आज रविवार आहे, आज चिकन, फक्त चिकन.
आज रविवार आहे सर. ते पण घरी जाताना. स्पॉन्सर बाय अजय.
ते पण घरी. हां चला, स्पॉन्सर करतो मी तुम्हाला, फक्त मला जीपे करा सगळ्यांनी, दोनशे दोनशे रुपये.
हो जरा
बाबा बाबा बाबा
बाकी
दोन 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 रुपये करतो वरती लावतो.
बाबा bye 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 bye.
बाकी सगळ्यांना स्पॉन्सर करतो मी,
अरे त्या दिवशी हे नाही बुवा, रिअल
दोनशे दोनशे रुपये, दोनशे दोनशे रुपये आपण द्या, बाकी सगळे
दोनशे
मध्ये बुवा
स्पॉन्सर.
दोनशे रुपये.
आम्ही त्या दिवशी माळशेज घाटला गेलेलो.
स्टार्टिंग एंटर केलं, आता पायऱ्या वगैरे सगळ्या संपल्यात आणि हे दिसलंय.
अरे आज गिल्ले की पाय बिय पडत आले.
मी स्किप करून एक व्हिडिओ टाकेन, तिथं तुम्ही वाचा.
हे बाई
आणि आता मूर्तीचं दर्शन वगैरे घेऊया. ते थोडी गर्दी आहे म्हणून थांबलोय आम्ही,
कसं दिसतोय? कसं दिसतोय? आता कसा दिसतोय पहिल्यांदा चष्मा लावून, पहिल्यांदा चष्मा लावला बिना नंबरचा.
बिना नंबरचा.
फोटो कसे?
आम्ही जिथे आलोय ना तिथे सभासद वगैरे भरायची. शिवाजी महाराजांची मूर्ती आता. आणि इथे लोक असं म्हणतात की जर लांबून सुद्धा तुम्ही बोललात तर त्यांना इथपर्यंत आवाज यायचा. आता माझा मित्र तिथे उभा आहे, तिथे उभा आहे, तो हात दाखवतो, तो माझा मित्र आहे. क्लॅप वाजवतोय तरी त्याचा आवाज येतोय. जाताना हा मार्केट लागतो, हा मार्केट आहे. आणि इकडे त्या काळात ते लोक भाजी वगैरे सगळं काही विकायचे.
भावा, तो आपल्यातला एक बाहेर गेलाय.
आणि केवढं लांब होतं बघा, म्हणजे केवढी माणसं असणार या टायमाला.
व्यापारी व्यापार करायला यायचे.
हा हा व्यापारी व्यापार करायला यायचे, बरोबर.
बाहेर देशात आलाय.
लोक भरपूर जण यायचे.
सोने चांदी, सोन्याचे नाणे.
हे ना तिथपर्यंत पसरलेलं आहे ते. अर्धा तास चालल्यानंतर आता आम्ही पोचलोय.
ओंकारला लिंबू सरबत प्यायचं आहे.
कोणाला? ओमकारला लिंबू सरबत प्यायचा आहे.
ओंकारला लिंबू सरबत. एनर्जी पाक डाऊन झाली आता.
मला वाटतं आता चक्कर येऊन पडशील बिडशील तू.
चालेल ना ओंकार? हे लिंबू सरबत चालेल ना? आहे ना आपल्याकडे
आपल्याकडे सरबत आहे, लिंबू घे फक्त.
साखर पण आहे आपल्याकडे. गोड गोड.
साखर, मीठ सगळं आहे. हे आहे ते मंदिर. बाहेरून असं वाटतं की मस्जिद आहे, पण आतमधून हनुमानची मूर्ती आहे एक. माझ्या पाठी आता टकमक टोक आहे आणि तिथे आम्ही चाललोय.
ती मैत्रीण आहे. माहिती नाही आता तरी ऐकलं असेल.
आणि ते तिकडे एक
काय कॅमेरा फिरवतंय ना काय घडलंय ते नाही माहिती.
सेम लोकेशन आहे, तिकडे झेंडे वगैरे लावलेत आणि भरपूर जण आतापर्यंत गेलेत आणि आम्ही आता इथून चाललोय.
तिथून ढकलून
हाच आहे तो टकमक टोक. चला आता परतीचा प्रवास, आता रिटर्न इथून घरी. बघू कुठे थांबलो खायला तर व्लॉग करू, नाहीतर एंड करेन जिथे होईल तिथे.